तर नमस्कार मित्रांनो, सुपर एटच्या आता मॅचेस सुरू होणार आहे. तो मित्रांनो भारताने सुपर एटसाठी क्वालिफाय केला आहे. ग्रुप स्टेजमध्ये जबरदस्त कामगिरी भारताची होती. त्यानंतर मित्रांनो आता जर आपण पाहिलं तर मित्रांनो भारतीय टीमची पहिली मॅच ही अफगाणिस्तान विरुद्ध आहे. हो मित्रांनो, इंडिया वर्सेस अफगाणिस्तान ही मॅच पहिली भारताची मॅच आहे. हो मित्रांनो, या मॅचसाठी आज आपण भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर वीस जूनला ही मॅच खेळली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो रात्री आठ वाजता तुम्ही ही मॅच स्टार स्पोर्टवर पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो स्टेडियम जर बघितलं मित्रांनो बार्बाडोस या स्टेडियमवर ही मॅच आहे. तर मित्रांनो चला आता आपण भारतीय टीमची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो भारताकडून ओपनिंगला rohit sharma येणार, त्याचबरोबर रिषभ पंत. हो मित्रांनो, rohit sharma चांगली कामगिरी होती. मित्रांनो rohit sharmaने ग्रुप स्टेजमध्ये जबरदस्त अशी कामगिरी केली होती. त्यानंतर मित्रांनो रिषभ पंत, कारण मित्रांनो रिषभ पंत आता हा ओपनिंगला येणार आहे. मागच्या ग्रुप स्टेजमध्ये मित्रांनो रिषभ पंत हा तीन नंबर खेळत होता, परंतु मित्रांनो विराट कोहलीचा ओपनिंगला काही चांगला फॉर्म नाही, म्हणून मित्रांनो विराट कोहली तीन नंबर चांगली बॅटिंग करेल, म्हणून मित्रांनो विराट कोहलीला तीन नंबर, त्याचबरोबर रिषभ पंत ओपनिंग करू शकतो. रिषभ पंतने जबरदस्त अशी बॅटिंग ही ग्रुप स्टेजमध्ये केली होती. त्यानंतर मित्रांनो तीन नंबर यांना विराट कोहली. मित्रांनो विराट कोहलीचा फॉर्म हा काही चांगला नव्हता, परंतु मित्रांनो विराट कोहली हा जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व मित्रांनो तो चांगली बॅटिंग करतो, म्हणून मित्रांनो रिषभ विराट कोहली हा तीन नंबर खेळू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपण जर चार नंबर पाहिले मित्रांनो चार नंबर सूर्यकुमार यादव. मित्रांनो युएस युएसए विरुद्ध सूर्यकुमार यादवने जबरदस्त अशी बॅटिंग केली होती व मित्रांनो भारताला सूर्यकुमार यादवने ती मॅच जिंकून दिली होती not out राहून. त्यानंतर मित्रांनो पाच नंबर यांना सु शिवम दुबे. मित्रांनो शिवम दुबे जबरदस्त अशी बॅटिंग ही युएसए सोबत केली होती. त्याचबरोबर मित्रांनो शिवम दुबेचा पूर्ण फॉर्म हा खराब आहे, परंतु मित्रांनो युएसए सोबत चांगली बॅटिंग केल्यामुळे पाच नंबर हा शिवम दुबेच राहणार. त्यानंतर मित्रांनो सहा नंबर जर आपण पाहिलं, सहा नंबर हार्दिक पांड्या. मित्रांनो हार्दिक पांड्याने जबरदस्त अशी बॉलिंग ही ग्रुप स्टेजेसमध्ये केली आहे. त्याचबरोबर हार्दिक पांड्याला जास्त काही बॅटिंग भेटली नाही, परंतु मित्रांनो बॉलिंगमध्ये हार्दिक पांड्या जबरदस्त अशी कामगिरी ही ग्रुप स्टेजेसमध्ये राहिली आहे. त्यानंतर मित्रांनो यांना रवींद्र जडेजा. रवींद्र जडेजाला बॅटिंग भेटली, परंतु रवींद्र जडेजा जास्त काही करू शकला नाही. त्याचबरोबर मित्रांनो बॉलिंगमध्ये रवींद्र जडेजा फेल गेला. त्याचबरोबर मित्रांनो फिल्डिंगमध्ये रवींद्र जडेजाला एकही कॅच आला नाही. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं अक्षर पटेल. अक्षर पटेलने जबरदस्त अशी बॅटिंग व बॉलिंग केली. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर येणार कुलदीप यादव. मित्रांनो या प्लेइंग इलेव्हनमध्ये एक चेंज झाला आहे, ते म्हणजे मित्रांनो कुलदीप यादव आला आहे व मित्रांनो सिराज प्लेइंग इलेव्हनच्या बाहेर गेला आहे. कारण मित्रांनो या बार्बाडोस या स्टेडियमवर मित्रांनो स्पिनरला मदत आहे, म्हणून मित्रांनो स्पिनरची जागा बनते, म्हणून मित्रांनो सिराजच्या जागा कुलदीप यादव. त्यानंतर मित्रांनो जसप्रीत बुमराह व मित्रांनो अर्शदीप सिंग. तर मित्रांनो ही होती इंडिया वर्सेस अफगाणिस्तान या मॅचसाठी भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली प्लेइंग इलेव्हन आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहता आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.